नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. आपल्या पोलिसांचा कारभार काही वेळेला किती गलथान असू शकतो ना, याचं एक मोठं उदाहरण समोर आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी काल धुळ्यात होते. यासाठी त्यांचं विमान जळगावात उतरलं. तेव्हा विमानतळाजवळच्या एका भिंतीवरून स्थानिकांनी एक व्हिडिओ काढला. आम्हाला इथे कोणतीही चुकीची शक्यता वर्तवायची नाही, पण जर कॅमेऱ्याच्या ऐवजी इथे आणखीन काही असतं तर काय अनर्थ ओढवू शकला असता हे स्पष्टपणे दिसतंय. मोदींच्या आगमनासाठी विमानतळाचा कानाकोपरा पिंजून काढला असा दावा जळगाव पोलिसांनी केला होता. पण मग हा व्हिडिओ स्थानिकांनी काढलाच कसा असा मोठा प्रश्न उपस्थित होतोय. प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, ज्या पद्धतीनं दिसतंय फार अंतर नाहीये, जिथे पंतप्रधानांचं विमान थांबलं, सगळे VVIPs उतरले, तिथून हे ठिकाण फार अंतर नाहीये, काय सांगशील?
मिलिंद, खरोखर फार अंतर नाहीये. आणखी मुख्य म्हणजे की विमानतळाच्या कॅम्पसमध्ये हा व्हिडिओ शूट करण्यात आलाय. विमान जिथे लँड होतं ती जागा आतल्या बाजूला आहे, तिथे समोरच काही पाईप होत आहे की ज्या ठिकाणची सुरक्षा व्यवस्था पोलिसांनी पूर्ण पिंजून काढली होती. अनेक सुरक्षा दल या ठिकाणी होते. दत्ता शिंदे जिल्हा पोलीस अधीक्षक हे स्वतः या पूर्ण निगराणी करत होते, पण त्यांची ही निगराणी किंवा त्यांचा हा दावा की विमानतळ जे पिंजून काढले हा किती फोल आहे हे ढळढळीत या चित्रांमधून दिसतंय की अशा प्रकारे या ठिकाणी स्थानिक येतात आणि शूट करतात आणि हे स्थानिक सुद्धा स्थानिक आमदाराचे अत्यंत जवळचे आहेत, सहकारी आहेत, अशीही आपल्याला माहिती समजते. किती गलथान कारभार याला म्हणावा की म्हणजे की कशा प्रकारे माणसं पोहोचतात की खरं तर इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया यांना सुद्धा दूर ठेवण्यात आलं होतं आणि याच ठिकाणी ज्यांना दूर ठेवण्यात आलं त्या ठिकाणी फक्त पंतप्रधानांची सुरक्षा व्यवस्था आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी येत आहेत, फक्त सरकारी संबंधित सगळे तिथे होत आहेत, राज्यपाल मुख्यमंत्री येऊन दाखल झालेले आहेत, स्थानिक आमदार, स्थानिक महापौर जे नवरा बायको आहे ते सुद्धा त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्याच ठिकाणी समोर असलेल्या एका पाईपच्या आडून, पाईपच्या होलमधून या प्रकारचं चित्रीकरण केलं जात आहे. म्हणजे हा कोणत्या प्रकारचा कारभार? खरं तर या ठिकाणी आतमध्ये गेलेल्या प्रत्येकाची सुरक्षा व्यवस्था, सुरक्षा एजन्सीनं जी पोलिसांनी तैनात केली होती, जिल्हा पोलीस अधीक्षक दत्ता शिंदे यांनी तैनात केली होती, ही अशा प्रकारची तैनात व्यवस्था झाली आहे. त्या ठिकाणी समोर SP सुद्धा आपण बघतोय व्हिज्युअलमध्ये, SP सुद्धा ये जा करताय, म्हणजे की त्यांच्या दिवसा ढवळ्या त्यांच्या तोंडावर अशा प्रकारे होत आहे. आणखीन सहजपणे जर का गन मेटल बंद जात आहे, सुरक्षा व्यवस्थेबद्दल जात आहे, ज्या ठिकाणी पास सुद्धा नसलेल्या लोकांनी हे शूटिंग केलेलं आहे, म्हणजे जिथे पास असलेला व्यक्तीच जाऊ शकतो अशा अतिरिस्ट्रिक्टेड एरियामध्ये देशाचे पंतप्रधान ज्या ठिकाणी येतात, पुलवामाला झालेला दहशतवादी हल्ला आणखीन त्या पार्श्वभूमीवर त्यांचा असलेला हा दौरा महाराष्ट्रामध्ये यवतमाळ आणि त्याचबरोबर धुळ्यामध्ये त्यांचा दौरा होता. आणखी जळगावमध्ये त्यांनी विमानातनं उतरून हेलिकॉप्टरमधनं उड्डाण केलं होतं धुळ्यासाठी आणि त्याच ठिकाणी अवघे 17 मिनिटं पंतप्रधान त्या ठिकाणी आले होते आणि त्याच ठिकाणी हा असा एकदा गलथान कारभार पोलिसांचा समोर येतोय. खरोखर मिलिंद, तू म्हणतोय तेच बरोबर आहे की याच ठिकाणी जर का बंदूक असती तर.
अनेक तर्क उत्तरं देता येत नाहीये.
प्रशांत, जेव्हा News18 लोकमतनं ही बातमी दाखवली त्यानंतर कुठल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या, तपास अधिकाऱ्याची, अन्य कोणाची काही प्रतिक्रिया मिळू शकली अद्याप?
पण मिलिंद, हतबुद्ध झालेले, कोणीही यावर बोलायला तयार नाहीये, कोणाला बोलायला तयार नाही कारण बोलायला जागाच नाहीये. पण एक वरिष्ठ अधिकारी आहे ज्यांच्याशी आपण बोललो, त्यांनी सांगितलं की पंतप्रधानांची सुरक्षा व्यवस्था ही अत्यंत सर्वोच्च सुरक्षा व्यवस्था मानली जाते आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही सुरक्षा एजन्सीची असते, स्थानिकांची सुद्धा असते. आणि अशा प्रकारे गलथान कारभार जर का त्या एजन्सीकडनं होत असेल तर ते कारवाईस पात्र आहेत, अशा प्रकारचा एक सणसणीत इशारा एका निवृत्त IPS अधिकारी त्यांनी सुद्धा दिला. आणि मात्र स्थानिक पोलीस अधिकारी ज्यांच्यावर ही सगळी व्यवस्था पूर्ण जबाबदारी होती त्यांच्यामधनं मात्र यावर कोणीही बोलायला तयार नाहीये. हा कोणत्या प्रकारचा आश्रय, हा पोलिसांचा आश्रय का राजकीय आश्रय किंवा सुरक्षा व्यवस्थेमध्ये कडक सुरक्षा कवच भेदून सुद्धा त्या ठिकाणी लोक येतात, म्हणजे इथे पास असल्याशिवाय जाऊ शकत नाही, त्या ठिकाणी म्हणायचं काय?
बर बर प्रशांत, पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांसाठी, जिथे हे विमान थांबलं, सगळे पंतप्रधानांसह सर्व VIP इथे उतरताना दिसत आहेत, तिथून हे अंतर किती असावं आणि ज्यांनी हे शूट केलंय ते या सगळ्या कार्यक्रमाच्या करता पास घेऊन आतमध्ये गेले होते का त्यांनी चोरी छुपे शूट केलेलं आहे?
मिलिंद, आपल्याला माहिती आहे की जळगाव विमानतळ जे आहे, जळगाव विमानतळ अवघ्या विमान उतरलं ती जागा जी आहे, रनवे जो आहे, त्या रनवे मध्ये पर्यंत जाण्यासाठी हे आतच जावं लागतं. आणखी त्या ठिकाणी कोणीही चिटपकडू बिना परवानगी जाऊ शकत नाही, अशी ही परिस्थिती आहे. त्या ठिकाणी पंतप्रधानांची सुरक्षा व्यवस्था होती, पण त्याचबरोबर विमानतळाच्या चारही बाजूंनी पोलिसांनी जी सुरक्षा व्यवस्थेची तपासणी केली होती त्याच्या आतमध्ये असलेल्या विमानतळाच्या कॅम्पसमध्ये असलेल्या स्थानिकांनी हे शूट केलं आणि ज्यांनी आमदाराचे अत्यंत निकटस्थ मानले जात आहे आणि त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा पास नव्हता. सुरक्षा कवच भेदून ते तिथपर्यंत पोहोचलेच कसे, म्हणजे पोलिसांचा गलथान कारभार किती असू शकतो हे सुद्धा सगळं बघणं महत्वाचं ठरतंय.
बर
आणखी अंतर म्हणजे किती, तर अक्षरशः हाकेच्या अंतरावर, म्हणजे की मोबाईलने आपण बघतोय की मोबाईलने अत्यंत टेली करून सुद्धा जे फ्रेम आता पंतप्रधानांची उतरताना दिसते आहे, सुरक्षा व्यवस्था किंवा नितीन गडकरी उतरताना दिसत आहेत, खाली राज्यपाल मुख्यमंत्री उभे आहेत ते दिसत आहेत, म्हणजे हे आपल्याला समजू शकतं की मोबाईल कॅमेराचा टेली अँगल हा अत्यंत कमी असतो.
बर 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 बर
अक्षरशः 200 ते 300 मीटर अंतरावरनं मोबाईल कॅमेराने केलेलं हे शूटिंग आहे.
ठीक आहे प्रशांत, आपण अपेक्षा करूयात की संबंधित यंत्रणा आहेत त्या याचं उत्तर देतील आणि अशा प्रकारची सुरक्षेतली एखादी चूक ही इथून पुढे राहणार नाही.
मिलिंद.
पुलवामा हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या बिहारमधील 2 जवानांना आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रद्धांजली वाहिली. तसंच इथल्या नागरिकांना संबोधित करताना तुमच्या मनात जी खदखद आहे तीच खदखद माझ्याही मनात असल्याचं मोदींनी म्हटलंय. तसंच या हल्ल्याला योग्य वेळेला चोख उत्तर देऊ असंही पंतप्रधानांनी नमूद केलं. बारावनी जिल्ह्यामध्ये विकास कामांच्या उद्घाटनादरम्यान ते एका जाहीर सभेत बोलत होते.
मैं देश के लिए अपना बलिदान देने वाले पटना के शहीद कांस्टेबल संजय कुमार सिन्हा और भागलपुर के शहीद रतन कुमार ठाकुर को भी श्रद्धांजलि देता हूं। उनके परिवारजनों के साथ अपनी संवेदनाएं व्यक्त करता हूं। और मैं अनुभव कर रहा हूं आपके और देशवासियों के दिल में कितनी आग है। जो आग आपके दिल में है वही आग मेरे दिल में भी है।
जम्मू काश्मीरमधल्या पुलवामाच्या घटनेनंतर सर्वत्र संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. याच वेळेला बारामतीमध्ये एका CRPFच्या जवानाला बारामती तालुका पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी आणि काही स्थानिक पोलिसांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली. दुचाकीवरून ट्रिपल सीट का आलात अशा प्रकारची विचारणा करत अशोक इंगवले या जवानाला पोलिसांनी खोलीत बंद करून मारहाण केली. विशेष म्हणजे त्याच्यासोबत आलेल्या माजी सैनिक किशोर इंगवले यांनाही पोलिसांनी मारहाण केले. या प्रकारामुळे बारामती तालुका पोलीस ठाण्यात युवकांनी गर्दी केली होती. दरम्यान याबद्दलचं CCTV footage पाहून वस्तुस्थितीनुसार कारवाई करू असं पोलीस निरीक्षक धन्यकुमार गोडसे यांनी म्हटलंय.
पोलीस स्टेशनमध्ये आल्याबरोबर यांनी आरेरावची भाषा केली. आरेरावची भाषा करताना प्रथम नितीन लोखंडे कॉन्स्टेबल यांनी आमच्यावरती आरेरावची भाषा केली. मी वर्दी असताना आम्ही त्यांना रिक्वेस्ट सांगत होतो की आम्ही दोघंसुद्धा भारतीय जवान आहे, आम्हाला फक्त तुमचा रिस्पेक्ट द्या, आम्ही कशासाठी आलो हा आमचा पहिल्यांदा ऐकून घ्या. तरी कोणतीही न गोष्टी ऐकल्यामुळे आररावच्या भाषा केल्यामुळे मी मोबाईल माझा काढला आणि त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग चालू केलं. तर माझा मोबाईल पूर्ण त्यांनी याच्यामध्ये 20 मिनिटाचं रेकॉर्डिंग होतं. जर पूर्ण कार्यक्रम चालू होईपर्यंत रेकॉर्डिंग मोबाईल तोडण्यात आला.
आमच्याकडे तशी काही तक्रार दिली नाही. काय असेल तर CCTV footage वगैरे सर्व आहेत, त्या अनुषंगाने योग्य कारवाई करू.
त्यांचं म्हणणं आहे की CCTV नसलेल्या रूममध्ये नेऊन दाबण्यात आला
मला त्यांनी काही सांगितलं नाही. बरेच आले होते ते स्वतः, त्यांना मी सांगितलं काय असेल तर तुम्ही द्या अर्ज, तक्रार, आपण योग्य कारवाई करू. परंतु जे काय आहे ते सत्य निश्चित बाहेर येईल.
लोखंडेंचं नाव घेतलं होतं आणि दोन का दोन स्टार होते म्हणले, त्यांनी सुद्धा आम्हाला मारहाण केली.
आणि कोरे साहेबांचंही नाव घेतलेलं आहे.
सत्य सगळं CCTVमध्ये आहे, काहीही प्रॉब्लेम नाही, कुठलंही सत्य लपवलं जाणार नाही, ऑलरेडी सगळं आहे.
पण कारवाई करू असं काही संबंधित अधिकारी म्हणाले नाहीत. वळूयात पुढच्या बातमीकडे. आघाडीकडून नगरच्या लोकसभेची उमेदवारी मिळाली नाही तरीही आपण अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारच अशी ठाम भूमिका घेतली आहे सुजय विखे पाटील यांनी. त्यामुळे नगरच्या जागेवरून काँग्रेस आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता अटळ असल्याचं चित्र बघायला मिळत आहे.
सध्या सर्वाधिक प्रचंड तणावाखाली कोण असेल तर ते आहेत राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील. कारण एकीकडे राष्ट्रवादी नगरची जागा सोडायला तयार नाही तर दुसरीकडे मुलगा सुजयही काही केल्या मागे हटायला तयार नाही. आघाडीनं तिकीट दिलं नाही तर आपण सरळ अपक्ष म्हणून मैदानात उतरू अशी धमकीच त्याने देऊन टाकली. तुम्हीच ऐका सुजय विखे काय म्हणतायत ते.
मी एवढंच फक्त म्हणलो की आघाडीच्या जागा वाटपामध्ये जागा न सुटल्यास मी लोकसभेला अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार. या स्टेटमेंटमध्ये कुठेही माझा बदल नव्हता, आजही नाही आणि उद्याही राहणार नाही. ज्या ज्या लोकांच्या मनामध्ये संभ्रम असेल की खरंच यांचे वडील अडचणीत येतील म्हणून हे थांबतील किंवा काय नाही, तर हा विषय माझ्या वडिलांना मी 2 वर्षा अगोदरच सांगितलं की तुम्ही जरी मला थांबवलं तरी मी थांबू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की मी लोकांमध्ये जाऊन जनसमर्थन प्राप्त करून स्वकर्तृत्वावर उमेदवारी करतो.
गेल्या 3 वर्षापासून लोकसभेची तयारी करत असून मी आजवर वडिलांना कधीही प्रचाराला बोलवलेलं नाही, त्यामुळं माझ्या अपक्ष उमेदवारीवरून आघाडीत तिढा निर्माण होण्याचा संबंधच येत नाही असंही सुजयने म्हटलंय.
मी माझ्या वडिलांनाही कधी प्रचाराला आणलं नाही, किंबहुना माझ्या आईला सुद्धा माझ्या प्रचाराला आणलं नाही. मी वैयक्तिक 3 वर्ष फिरतोय, माझ्या शिक्षणाच्या जोरावर आणि माझ्या कर्तृत्वाच्या जोरावर जे जे कामं सुजय विखे एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून केले ते लोकांपुढे मांडतोय. लोक निर्णय घेतील, कारण की राजकारणामध्ये घराणेशाही स्वीकारली जात नाही. कोण कोणाचा मुलगा आहे किंवा कोणाचा नातू म्हणून लोक निवडून द्यायला इथं बसलेले नाहीत. लोकांना जर आशा दिसली तरच लोक मतदान टाकणार आहे, लोक निवडून देतील.
आपण मुख्यमंत्र्यांना भेटल्याचंही सुजयने स्पष्टपणे कबूल केलंय, पण भाजपकडून आपल्याला कुठलीही ऑफर नसल्याचं सांगायलाही सुजय विखे विसरले नाहीत.
अर्धा तास आम्ही गप्पा मारल्या, बंद खोलीतल्या गप्पा होत्या, त्यामुळे त्याच्या बाबतीत काय खुलासा देणार. पण कुठल्याही प्रकारे मला ऑफर नाही किंवा मला तिकीट दिलं गेलं नाही. आम्ही त्या ठिकाणी त्यांनी मला नगर जिल्ह्याच्या लोकसभेच्या बाबतीत प्रश्न विचारला, मी त्यांना सांगितले की वय आताची परिस्थिती काय आहे, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, आपण त्यांना परिस्थिती सांगायची की राज्याच्या जिल्ह्याची परिस्थिती काय आहे, त्यापेक्षा ते आपल्या पुढे 2 पावलं आहे की त्यांना माहिती आहे जिल्ह्यात परिस्थिती काय आहे.
नगर लोकसभेची जागा राष्ट्रवादीच्या कोट्यात असली तरी आज मितीला त्यांच्याकडे जिंकून येऊ शकणारा असा एकही तगडा उमेदवार नाहीये. पण केवळ विखेंना विरोध करायचा म्हणून पवार कुटुंबियांनी ही जागा अडवून धरली. या नगरच्या जागेचा तिढा थेट दिल्लीला जाऊन पोहोचलाय.
या दोन घराण्यांच्या तिसऱ्या पिढीतले वारसदार रोहित आणि सुजयही एकमेकांना भेटले, पण तरीही राष्ट्रवादी जागा सोडायला तयार नाही. याचा सरळ अर्थ असा की पवारांना विखेसोबतचा जुना राजकीय हिशोब चुकता करायचा आहे. या वादात जर समजा सुजय विखेंनी बंडखोरी केली तर आघाडीच्या राजकारणात राधाकृष्ण विखे पाटील यांची मोठी गोची होणार आहे आणि पवारांनाही नेमकं तेच हवंय. पाहुयात विखे पाटील यातून नेमका कसा मार्ग काढतायत ते. ब्युरो रिपोर्टसह साहेबराव कोकणे, News18 Lokmat, Ahmednagar.
त्यामुळे नगरमधला विजय सुजय नाही एवढं मात्र नक्की. बातमी नाशिकमधून आहे. नाशिकच्या गंगापूर रोडजवळच्या रहिवाशांना आजचा रविवारचा दिवस चांगलाच लक्षात राहील, कारण भल्या सकाळी या भागामध्ये बिबट्यानं प्रवेश केला आणि मग पुढे काय झालं तुम्हीच पहा.
वेळ सकाळी 8:40. नाशिकचा गंगापूर रोड परिसर पुन्हा एकदा बिबट्याच्या दहशतीनं हादरून गेला. एका बंगल्याच्या पोर्चमध्ये लावण्यात आलेल्या सीसीटीव्हीत ही दृश्य कैद झाली आणि त्यानंतर सुरू झाली बिबट्याला जेरबंद करण्याची धुमश्चक्री. सकाळी 9 वाजल्यापासून वनविभागाच्या जवानांनी सर्च ऑपरेशन सुरू केलं आणि बिबट्या शिरल्याची खबर मिळताच हळूहळू रहिवाशांनी सुद्धा तुफान गर्दी केली.
8:30ला मी किराणा माल घेण्यासाठी खाली उतरली आणि दुकानात जाताना तो दुकानदार जो मुलगा आहे तो खाली बसलेला होता. मला काय माहीत नाही, मी चालली होती हळूहळू माझ्या माझ्या कामाच्या ह्याच्यात आणि मग दुकानात जाताना मिठाची पुडी मागितली, तेव्हा तो बिबट्या बाहेर पळाला. मला वाटलं की कुत्रं बाहेर पळाला असं मला वाटलं. मी त्या रूटनी गेली असती त्यांनी माझ्यावर अटॅक केला असता, पण मी दुसऱ्या रूटनी गेली, मग तो बाहेर पळाला आणि मग तो मुलगा उभा राहिला. तो मुलगा बोलला की काकू बिबट्या होता इथं बसलेला, तुम्ही पाहिला का? म्हटलं अरे कुत्रं होतं ते. म्हणे नाही, म्हणे बिबट्या होत्या.
बिथरलेल्या बिबट्यानं 4 जणांवर हल्ला चढवला आणि जवळच असणाऱ्या कौस्तुभ बंगल्याच्या शेडमध्ये तो लपून बसला. तिथून बिबट्या बाहेर निसटू नये म्हणून वनविभागाच्या जवानांनी बिबट्याचा बाहेर जाण्याचा मार्ग सिमेंटची पोती टाकून बंद केला आणि अखेर एअरगनच्या मदतीनं बिबट्याला बेशुद्ध करण्यात आलं.
आज अगोदर तर बिबट्या कुठे लपून बसला हेच समजत नव्हतं. नंतर मिळाल्यानंतर तो अशा ठिकाणी लपून बसला होता की त्या ठिकाणी कुठूनही अप्रोच होता येत नव्हतं त्याला बेशुद्ध करण्यासाठी. परंतु आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करून त्याला आज बेशुद्ध केलं.
एकीकडे भुकेने व्याकुळ झालेले बिबटे आपला अधिवास सोडून शहरांमध्ये प्रवेश करतायत, तर दुसरीकडे हा सगळा थरार सुरू असताना नागरिक मात्र उतावीळ होऊन थिल्लरपणा करतायत. कुणी दगड मारतंय तर कुणी आरोळ्या ठोकतंय. त्यामुळे प्राण्यांपेक्षा कणभर जास्त बुद्धी असणाऱ्या माणसांनी किमान वेळ काळाचं भान ठेवून वागायला हवं. लक्ष्मण घाटोळसह bureau report, news 18 Lokmat, Nashik.
मुंबईमध्ये आज शिवछत्रपती पुरस्कार प्रदान सोहळा पार पडला. राज्यपाल सी विद्यासागर राव यांच्या हस्ते राज्यातल्या 88 खेळाडूंचा सन्मान करण्यात आला.
क्रीडामंत्री विनोद तावडे हे देखील यावेळी उपस्थित होते. अनेक खेळाडू आणि क्रीडा मार्गदर्शकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. बुद्धिबळपटू सलोनी सापळे न तिला मिळालेल्या पुरस्काराची रक्कम अर्थात 1,02,000 रुपये पुलवामा शहीदांच्या कुटुंबियांना देत असल्याची घोषणा यावेळी केली.
हो, खूप चांगलं वाटतं की आपण इंडियासाठी चांगली कामगिरी केली आहे आणि महाराष्ट्राचं नाव पुढे केलं आहे, तर एक खूप चांगलं फिलिंग असतं आणि डेफिनेटली हे मोटिवेट करणार की अजून चांगली कामगिरी करत राहावं आणि इंडियासाठी मॅचेस जिंकून द्यावं.
आता तुमचं नाव खरं तर आंतरराष्ट्रीय स्तरावर पण होतं, पण हा महाराष्ट्रातला मराठी पुरस्कार आहे, राज्य सरकारचा आहे. हे जेव्हा तुम्हाला कळालं आणि आता पुरस्कार मिळाला त्यावेळेस काय तुमच्या मनात भावना आल्या?
हो, खूप आनंद झाला, कारण महाराष्ट्राचा अजून कुठलाही पुरस्कार म्हणजे नव्हता मिळाला आणि नेहमी जेव्हा पण विचारतो आपल्याला आणि मी प्राऊडली सांगायचे की मी महाराष्ट्राची आहे, तर महाराष्ट्राचा पुरस्कार is always एक खूप चांगलं फिलिंग देतो.
पुढचे आता महत्त्वाचे अनेक टुर्नामेंट्स आहेत, काय त्याच्याकरता प्लॅन्स आहेत, कशा पद्धतीने हा पुरस्कार तुम्हाला प्रेरणा देईल?
हो, डेफिनेटली. जसं मी सांगितलं की हे सगळे असे म्हणजे पुरस्कार जेव्हा पण आपण चांगले कामगिरी करतो तेव्हा मिळतं आणि ही गोष्टी आपल्याला खूप मोटिवेट करतं की आपण चांगलं करत राहावं इंडियासाठी आणि तसंच जे प्रोसेस फॉलो केले ते फॉलो करत राहावं.
Thank you आमच्याशी बोलल्याबद्दल आणि शुभेच्छा तुम्हाला. व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकर सोबत विवेक कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
Chhatrapati Shivaji Maharaj यांची जयंती राजधानी नवी दिल्लीत साजरी केली जाणार असून ही शिवजयंती पुलवामामध्ये शहीद झालेल्या जवानांना अर्पण करण्यात येणार आहे, असं खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी म्हटलं आहे. यासोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ News18 लोकमतवर सुरूच राहील.